महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस गाजला. नुकतेच भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य केले होते. तसेच यापूर्वीसुद्धा वेळोवेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी विरोधी वक्तव्ये केली आहेत. याचा काँग्रेसचे आमदार नानाभाऊ पटोले यांनी चांगला समाचार घेतला. काय बोलले होते बबनराव लोणीकर, ऐकूया.
त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच.
अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार नाही अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं modi तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे सन्माननीय.
यावेळी प्रचंड गदारोळ झाला. अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी नानाभाऊ पटोले यांच्यावर निलंबनाची कारवाई केली.